नमस्कार. आपण संवाद साधताना किंवा कम्युनिकेट करताना भाषेचा वापर करतो. एकमेकांमध्ये जो संवाद होतो तो संवाद किंवा एकमेकांमध्ये विचारांची देवाणघेवाण हे भाषेमार्फत होते. म्हणजे आपण ती भाषा बोलून इतरांपर्यंत आपण ते विचार पोचवू शकतो, त्यांचे विचार आपल्यापर्यंत पोचतात. आणि हे विचारांची देवाणघेवाण, कम्युनिकेशन हा प्रकार भाषेमार्फत होतो आणि आपल्या बोलण्यामार्फत होतो. भाषा आणि आपलं बोलणं <clears throat> हे झालं आपलं की आपण विचारातून, बोलण्यातून एकमेकांना कम्युनिकेट करू शकतो. पण युनिवर्स, ब्रह्मांड आपल्याशी कसं कम्युनिकेट करू शकतो? त्याची अशी कुठली भाषा वेगळी आहे की जो तो आपल्याशी बोलू शकतो, आपल्याशी संवाद साधू शकतो? तर ब्रह्मांड किंवा युनिवर्स हे एनर्जीनं बनलेलं आहे. म्हणजे प्रत्येक गोष्ट एनर्जीनं बनलेलं आहे. तर या एनर्जीची भाषा असते ती म्हणजे व्हायब्रेशन्स. म्हणजे एक छोटासं जे वेव्ज असतात, ज्या वेव्ज आपण ECG काढताना बघतो की तिथं हार्टच्या वेव्ज, तो रिदम असतो, तो आपल्याला ECGत दिसतो. नंतर EEGमध्ये ब्रेनमधल्या वेव्ज दिसतात की तो ब्रेनचा रिदम दिसतो. तर प्रत्येक गोष्ट ही एक रिदमिक आहे, त्याला एक विशिष्ट रिदम आहे. आपल्या बॉडीला पण एक रिदम आहे, आपल्या बोलण्याला पण एक रिदम आहे. अशी प्रत्येक गोष्ट एक रिदमनं बनलेली आहे, व्हायब्रेशन्सनं बनलेली आहे. सेम युनिवर्समधून एनर्जीच्या व्हायब्रेशन्स येत असतात आणि आपल्या मनातून किंवा ब्रेनमधून आपल्या विचारांच्या व्हायब्रेशन्स युनिवर्समध्ये जात असतात. या व्हायब्रेशन्स प्रत्येकाच्या वेगवेगळ्या प्रकारे असतात आणि या व्हायब्रेशनची फ्रिक्वेन्सी, आपल्या व्हायब्रेशनची फ्रिक्वेन्सी आणि युनिवर्सच्या व्हायब्रेशनची फ्रिक्वेन्सी ही ट्यून करता आली पाहिजे. ही ज्यावेळी आपल्याला ट्यून होते त्यावेळी आपल्याला युनिवर्सशी किंवा ब्रह्मांडाशी संवाद साधता येतो किंवा आपली गोष्ट युनिवर्स पुढं मांडता येते, युनिवर्स आपल्याला कनेक्ट होतो.
आपण रेडिओची फ्रिक्वेन्सी मॅच करताना आपण 93.3 अशी फ्रिक्वेन्सी गेली की तिथं ते स्टेशन लागतं रेडिओला. नंतर 95, 95, 95 पॉईंट समथिंग असं 95 जे हे आहे स्टेशन, तिथं ती फ्रिक्वेन्सी ट्यून केली तर तिथं ते स्टेशन लागतं किंवा तिथं गाणे ऐकू येतात. म्हणजे अशा आपण रेडिओला जशी फ्रिक्वेन्सी ट्यून करतो तशी फ्रिक्वेन्सी आपल्याला युनिवर्सशी ट्यून करावं लागते आणि ती फ्रिक्वेन्सी आपण युनिवर्सशी ट्यून केल्यास मग ती व्हायब्रेशन्स युनिवर्समध्ये पोचतात आणि आपल्याला ज्या गोष्टी सांगायच्यात, बोलायच्यात किंवा त्याला मागायच्यात तर ती गोष्ट तो युनिवर्स ॲक्सेप्ट करतो किंवा देतो. तर इथं या आपल्या ब्रेनमधून ज्या वेव्ज जातात, मनातून विचारांच्या वेव्ज जातात, या वेव्ज भिन्न प्रकारच्या वेव्ज असतात, भिन्न प्रकारचे व्हायब्रेशन्स असतात. ते व्हायब्रेशन्स तुमच्या इमोशननुसार चेंज होत असतात. कधी व्हायब्रेशन्स जास्त वाढतील, कधी कमी होतील, कधी मध्यम प्रकारचे व्हायब्रेशन्स तिथं तयार होतील. परंतु ब्रह्मांडाची जी फ्रिक्वेन्सी असते, ब्रह्मांडाचे जे व्हायब्रेशन्स असतात ना, ते एका रिदममध्ये असतात असे, आणि तो रिदम आपल्याला इथं कॅच करायचा असतो. आणि तो कॅच करताना बाय नेचर्स लॉ आपल्याला त्या फ्रिक्वेन्सीचं ट्यून होताना तेवढी मनाची स्थिरता, मनाचं धैर्य, मनाचा आनंद, मनाची प्युरिटी, इतक्या गोष्टीत आपल्याला हळूहळू वाढ करावी लागते. आणि अशा गोष्टींची आपण वाढ करत गेलो की तशी फ्रिक्वेन्सी आपल्याला किंवा तशा व्हायब्रेशन्स आपल्याला यावे येतात आणि या व्हायब्रेशन्स तुम्ही युनिवर्सशी ट्यून करू शकता. आता या व्हायब्रेशन्स आपण आपल्यामध्ये तयार करताना साहजिकच इथं प्रॅक्टिसची गरज आहे. हे काय एक दोन दिवसांनी होणार काम नाही आहे. तर इथं ब्रह्मांडात जी गोष्ट आहे जी आपल्याला पाहिजे किंवा ब्रह्मांडाशी आपल्याला कनेक्ट करायचं आहे ज्या गोष्टीसाठी, तर त्या गोष्टीची फ्रिक्वेन्सी आपल्या मनामध्ये पहिली व्हायब्रेशन्स किंवा फ्रिक्वेन्सी तयार झाली पाहिजे. आणि ते करताना त्याच्याबरोबर आपल्या इमोशन्स, आपल्या भावना तिथं आल्या पाहिजेत, त्या भावनेचा सपोर्ट त्या गोष्टीला मिळाला पाहिजे. आणि ज्या पद्धतीच्या भावना तिथं तयार होतील, म्हणजे त्या गोष्टीमुळं मला आनंद मिळणार आहे, बरोबर आहे. तर त्या गोष्टीनं जो आनंद मिळणार आहे ती गोष्टीची भावना ही आपल्या मनामध्ये थोडीशी अगोदरच तयार झाली असली पाहिजे. आणि तशी भावना तयार झाली तर आपल्या मेंदूतलं सिक्रेशन, डोपामाइन सिक्रेशन हे सिक्रेट व्हायला लागतं. सेम तसा प्लॅटफॉर्म तिथं तयार होतो, ते व्हायब्रेशन्स तिथं व्हायब्रेट व्हायला लागतात. पण ह्या जर गोष्टी आपण सातत्यानं करत गेलो, म्हणजे आज केलं, उद्या केलं, परवा केलं, असं सातत्यानं करत गेलो तर ब्रेनला तिथं डोपामाइन सिक्रेशनची, त्या गोष्टीविषयीची सिक्रेशन होणं याची सवय लागते. म्हणजे ती आपण गोष्ट तिथं मांडली, ते विचार तिथं मांडले किंवा ते विचार मांडून आपण व्हिज्युलायझेशन केलं, म्हणजे थोडक्यात आपण डोळे झाकून ते चित्र पाहिलं की मला ती गोष्ट मिळते किंवा मिळत आहे, असं जरी केलं तरी तिथून ते डोपामाइनचं सिक्रेशन हळूहळू होत असतं. ते उत्तरोत्तर वाढत जातं, कारण त्या ब्रेनला त्याची सवय लागते. आपण चित्र बघतोय किंवा आपण तसा विचार करतोय, मग तशी सवय लागत लागत एक दिवस डोपामाइनचं सिक्रेशन बऱ्यापैकी कंटिन्यू होतं त्या स्थितीला, त्या विचाराला, त्या चित्रफितीला, त्या चित्राला. आणि मग ते व्हायब्रेशन्स, ती फ्रिक्वेन्सी आपली तिथं क्रिएट होते, तयार होते. आणि सेम युनिव्हर्समधली फ्रिक्वेन्सी, युनिव्हर्समधलं व्हायब्रेशन, आपलं व्हायब्रेशन याची फ्रिक्वेन्सी ट्यून होते. आणि जी आपल्याला इच्छा आहे, ज्या गोष्टीची अपेक्षा आहे, जी गोष्ट आपल्याला ब्रह्मांड किंवा युनिव्हर्सकडून पाहिजे, आपल्याला ती हवी होती आणि आपण प्रॅक्टिसनं ती आपल्याकडे मिळालेली आहे किंवा मिळत आहे असं आपण दररोज प्रॅक्टिस करत आहे. त्याच्यामुळं काय होतं की इथं पूर्णतः प्लॅटफॉर्म तिथं तयार झालेला असतो. युनिव्हर्सची फ्रिक्वेन्सी आपल्याबरोबर ट्यून झाल्यामुळं युनिव्हर्स किंवा ब्रह्मांड ती गोष्ट आपल्याला द्यायला तयार होतो. आणि इथं हे विचारांचं झालं, व्हिज्युलायझेशनचं झालं, पण त्याच्याबरोबर आपल्याला त्या गोष्टी मिळवायला किंवा ती गोष्ट मिळवायला आपल्याला काम पण केलं पाहिजे, ॲक्शन पण घेतली पाहिजे, तशी कृतीही केली पाहिजे. ते पॅरलल तुम्ही याच्याबरोबर केलं की तुम्ही दररोज कामही करताय, व्हिज्युलाइज करताय, दररोज ते विचार करताय, तशा व्हायब्रेशन्स क्रिएट करताय, तशी फ्रिक्वेन्सी क्रिएट करताय, तर काही दिवसातच ब्रह्मांड किंवा युनिव्हर्स तुम्हाला ती गोष्ट तुमच्या पदरामध्ये टाकतं. धन्यवाद.